मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी नेहमीच राजकीय घडामोडींनी गाजत असते, पण ह्यावेळी चर्चा आहे ती भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत वादाची. कांदिवलीत शुक्रवारी 13 जून 2025 रोजी झालेल्या एका घटनेने पक्षातील गटबाजी आणि तणाव पुन्हा एकदा चौट्यावर आला आहे. मुंबई उपनगरचे पालकमंत्री आणि भाजप नेते आशिष शेलार यांच्या गाडीसमोरच पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. या घटनेने आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातील अंतर्गत धुसफूस आणि गटबाजी पुन्हा चर्चेत आली आहे. चला जाणून घेऊया काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात Bol MH. मुंबईच्या कांदिवली पूर्वेतील जानूपाडा परिसरात शुक्रवारी आशिष शेलार हे कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी आले होते. ही भेट आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीचा भाग होती, पण या भेटीतच भाजपच्या दोन गटांमध्ये तणाव वाढला आणि बाचाबाचीला सुरुवात झाली. सूत्रांनुसार स्थानिक पदाधिकाऱ्यांमधील जुन्या वैर्यामुळे हा वाद भडकला. काही कार्यकर्त्यांनी एकामेकांवर शाब्दिक हल्ले केले आणि काही वेळातच हा वाद हाणामारीत बदलला. विशेष म्हणजे ही सर्व धामधूम आशिष शेलार यांच्या गाडीसमोरच घडली. शेलार यांचा ताफा निघून गेला, पण कार्यकर्त्यांमधील राडा थांबला नाही. प्रत्यक्षदर्शींच्या मते दोन्ही गटांनी एकामेकांना धक्काबुक्की केली आणि काहींनी हातघाईवर येण्याचा प्रयत्नही केला. स्थानिकांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण या घटनेने भाजपमधील अंतर्गत गटबाजी उघड झाली. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून लवकरच यावर कारवाई होईल असे सांगितले आहे. या घटनेने मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी भाजपमधील कार्यकर्त्यांचे रुसवे फुगवे आणि गटबाजी समोर आली आहे. काही कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक नेतृत्व आणि निवडणूक रणनीतीवरून नाराजी असल्याचे बोलले जाते. यामुळे पक्षाला एकजुटीने निवडणुकीला सामोरे जाणे कठीण होऊ शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. भाजपमधील हा राडा केवळ एक घटना नसून पक्षातील अंतर्गत तणावाचे आणि गटबाजीचे प्रतीक आहे. आशिष शेलार यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांसमोर घडलेली ही घटना पक्षाच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते.
आगामी महापालिका निवडणुकीत भाजपला मुंबईत आपले वर्चस्व टिकवायचे आहे, पण त्यासाठी कार्यकर्त्यांना एकत्र आणणे आणि अंतर्गत वाद मिटवणे गरजेचे आहे. पक्ष नेतृत्व ह्या प्रकरणावर काय कारवाई करते आणि हा वाद कितपत आटोक्यात येतो हे पाहणे उत्सुकताचे ठरेल. मुंबईकरांचे लक्ष आता राजकीय नाट्याकडे लागले आहे. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं? भाजपमधील ही अंतर्गत गटबाजी त्यांना त्रासदायक ठरू शकते का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला.